Rotary club of Solapur M I D सीचे सदस्य रोटेरियन शंकर जागिलम यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. जागिलम टेक्स्टाईल्स येथे रक्तदान शिबिरात यंत्रमाग कारखानदार, श्रमिक कामगारांनी जागिलम मित्रपरिवार व हितचिंतक रक्तदान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले. रोटेरियन परशुराम रापेल्ली यांनी रक्तदान का करावे, रक्तदानाचे महत्त्व सर्वांना समजावून सांगितले. एकूण पस्तीस रक्त पिशवी संकलन करण्यात आले. यावेळी rotary club Solapur M I D सीचे अध्यक्ष रोटेरियन चारवाक बुरगुल, भावी अध्यक्ष रोटेरियन अंबादास गड्डम, रोटेरियन परशुराम रापेल्ली, सिद्धेश्वर गड्डम, श्रीनिवास रिकमल्ले, श्रीनिवास बडगू, तुळशीदास मिठ्ठा, कारखानदार व मित्रपरिवार उपस्थित होते. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी राजेंद्र जागिलम, साईप्रसाद जागिलम, राहुल जागिलम, कुमार जागिलम, संजीव चिप्पा व बोल्ली व बोल्ली ब्लड बँकचे कर्मचारी व बोल्ली ब्लड बँकचे कर्मचारी यांनी यांनी परिश्रम घेतले.